नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण 26 ऑगस्ट 2024 रोजी MPSC आयोगाचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 मुलाखत कार्यक्रमाबाबतचा तिसऱ्या टप्प्यासंदर्भातला आलेला MPSC आयोगाचं हे अपडेट आहे. तर बघू शकता, इथं जाहिरात क्रमांक पण देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेला आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या लेखी परीक्षेचा निकाल 16 जुलै 2024 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्या आधारेच पात्र झालेल्या उमेदवाराच्या मुलाखती कार्यक्रम जो आहे तर तो राबवण्यात येत आहे. तर त्याच मुलाखतीचा तिसऱ्या टप्प्याचा जो वेळापत्रक आहे तर ते प्रसिद्ध केलेलं आहे MPSC आयोगाने 26 ऑगस्ट 2024 रोजी. तर तुम्ही बघू शकता, परीक्षेचं नाव आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023. मुलाखतीचा दिनांक असणार आहे 3 ते 6 सप्टेंबर 2024. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, 11वा मजला, त्रिशूल फील्ड, गोल्ड फील्ड, प्लॉट क्रमांक 34, सरोवर विहार समोर, सेक्टर 11 CBD, Belapur, Navi Mumbai येथे आणि वेळ असणार आहे सकाळी 8:30. तर अशा प्रकारचं हे जे अपडेट आहे ते MPSC आयोगाने प्रसिद्ध केलेलं आहे प्रसिद्धीपत्रकामध्ये. तर हे मुलाखतीसाठीचा जो वेळापत्रक आहे त्याच्या संदर्भातला आलेला हा अपडेटेड व्हिडिओ होता. याच्यामध्ये टिप्स पण देण्यात आले आहेत. तुम्ही इन्स्ट्रक्शन व्यवस्थित वाचा आणि मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.